लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार, खटाखट उपहार, खुला है ऑफर का पिटारा. जास्त खरेदी म्हणजे जास्त मोठा फायदा. डिस्काउंट सोबत आकर्षक बक्षिसे. 1500 रुपयावर पुडिंग सेट फ्री. 3000च्या खरेदीवर एक प्रेस, 5000च्या खरेदीवर मोप सेट, 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट व 10,000 रुपयाच्या खरेदीवर गॅस शेगडी मोफत. बनारसी साडी 699 रुपयात, तर ब्लँकेट सिंगल 900 रुपयामध्ये चार. तसेच men's wear, ladies wear, boys wear, girls wear. एकदा अवश्य भेट द्या. लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, मेन रोड, कच्ची चौक. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसचा भाजीपाला लिलाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात होणार. जुन्या संकुलाच्या ठिकाणी नवीन संकुले करणार. मार्केट यार्ड परिसरामध्ये सिमेंट रस्ते होणार. कृषी उत्पन्न बाजार समिती दिग्रसचे सभापती सतीश तायडे यांची घोषणा. सध्या वडवाला जीन येथे भाजीपालाचा लिलाव सुरू आहे, परंतु जिनिंगचा करारनामा संपल्याने जिनिंगचे बस्तान गुंडाळणे सुरू आहे. भाजीपाला आडत्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती दिग्रसकडे भाजीपाला लिलावाकरिता जागा मागितल्याने त्यांना भाजी लिलावाकरिता सुसज्ज जागा देणार असल्याचे कृषी उत्पन्न बाजार समिती दिग्रसचे सभापती सतीश तायडे यांनी म्हटले. तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संकुलामध्ये अनेक व्यावसायिक आपला व्यवसाय करीत आहे. त्या सर्वांना विश्वासात घेऊन भव्य नवीन व्यापारी संकुलाची निर्मिती करणार असल्याचे सांगून खासदार संजय देशमुख यांना खासदार निधीमधून 50 लाखाचा निधी मागून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अंतर्गत सिमेंट रस्ते करणार असल्याचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सतीश तायडे यांनी Maharashtra 24 न्यूजशी बोलताना सांगितले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.